माजी आमदार तथा ज्येष्ठ नेते पोलादी पुरुष स्वर्गीय सिद्रामप्पा पाटील यांना सुलेरजवळगे ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे ग्रामस्थांच्या वतीनं माजी आमदार तथा ज्येष्ठ नेते पोलादी पुरुष सिद्रामप्पा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांचं अक्कलकोट तालुक्यात खूप मोठं कार्य होतं. राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रात आप्पांनी खूप मोठी क्रांती घडवत तालुक्यात अनेक गोरगरीब शेतकऱ्यांना आधार दिला. त्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये आप्पांबद्दल खूप आधाराची भावना आहे. दरम्यान सिद्रामप्पा पाटील यांची सोलापुरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना प्राणज्योत मावळली. ही घटना समजताच तालुक्यात हळहळ व्यक्त होत असताना तालुक्यातील एक खमखा आणि निर्भीड नेता गमावल्याची भावना सर्वांमध्ये व्यक्त होऊ लागली. कुमठे इथं त्यांच्या जन्मगावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सासरू नयनांनी सर्वांनी आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली. दरम्यान सुलेरजवळगे विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटी, श्री ग्रामदैवत कलमेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या वतीनं आप्पांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत अभिवादन करण्यात आलं.
जे आमदार पोलादी पुरुष आदरणीय आप्पांचं निधन झालं, ही दुःखद बातमी कळताच आम्हावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. जरी ते कुमट्याचे त्यांचं जन्मभूमी जरी असलं तर सुलेर जवळगीकरावर त्यांचं खूप मोठं प्रेम होतं. प्रत्येक घरोघरी त्यांनी एक एक माणसं असं ओळखले जायचे, नावानिशी त्यांनी ओळखायचे. आज ते आमच्यात नाही आहे. खरंच त्यांचे जे काही कार्य आहे हे नेहमीच आमच्या स्मरणामध्ये राहील. ज्यांनी सहकार क्षेत्रामध्ये राजकारण करत असताना सहकार क्षेत्रामध्ये विशेष करून तडवळ भागामध्ये जे काही हरित क्रांती घडवलं, सीना आणि भीमा नदी परिसरातील शेतकऱ्यांच्या जे काही आमूलाग्र बदल झाला त्यामध्ये आप्पांचा सिंहाचा वाटा आहे. सुलेरजवळगी ग्रामस्थ, विविध कार्यकारी सेवा सोसायटी, ग्रामदैवत कलमेश्वर देवस्थानच्या वतीनं आम्ही आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि पाटील कुटुंबियावर जे काही दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यामध्ये त्यांना ईश्वर त्यांना धीर देवो आणि आप्पांच्या आत्म्यास चिरंत शांती लाभो हीच प्रार्थना या ठिकाणी करतो.
माजी आमदार, स्वामी समर्थ कारखान्याचे चेअरमन, दिवंगत कृषी उत्पन्न बाजार समितीचे दिवंगत चेअरमन यांचं 13/11/2025 रोजी निधन झालं. ते आपल्या भागाचे, तालुक्याचे नेते होते, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते होते. त्यांनी आपल्या सुलेजळी गावचा, भागाचा, तालुक्याचा DCC bank, कारखाना असा अनेक माध्यमातून, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तालुक्याचे आमदार असा अनेक माध्यमातून त्यांनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक अशा सर्व बाजूनी सर्वांगीण त्यांनी सातत्यानं 50 वर्ष त्यांनी विकास करण्याचा प्रयत्न केलेला आणि विकास केलेला आहे.
ಪುರುಷ ಮಾಜಿ ಆಮದಾರ್ ಸಿದ್ದರಾಮಪ್ಪ ಪಾಟೀಲ್ ಇವ್ರದ್ದು ನಿಧನ ಆದ ಬದಲ್ದಾಗ ಜವಳಿಗೆ ಸುರೇಜವಳಿ ಗ್ರಾಮದಿಂದ ಅವ್ರದ್ದು ಭಾವಪೂರ್ಣ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ ಸಲ್ಲಿಸ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಶಬ್ದ ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
श्रीराम पाटील साहेबांचं कार्य खूप मोलाचे होते आणि लोकांसाठी भरपूर त्यांनी काम केलेले आहे. शेतकऱ्यासाठी सुद्धा भरपूर काम केलेले आहे. येथे उपस्थित सुलेर जवळगेचे माजी पोलीस पाटील आप्पासाहेब बिराजदार, विद्यमान सोसायटी चेअरमन रविकांत बगले, नागनाथ खुने, नागनाथ पाटील, उमेश पुजारी या इत्यादी सर्व मान्यवर येथे उपस्थित आहेत.
या प्रसंगी सोसायटीचे चेअरमन रविकांत बगले, पोलीस पाटील संजय कोळी, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, नागनाथ पाटील, राजकुमार कापसे, माजी चेअरमन विजयकुमार चव्हाण, सोसायटीचे सचिव राजकुमार बगले, माजी पोलीस पाटील आप्पासाहेब बिराजदार, सचिन मुंडेकर, नागनाथ खुने, राजकुमार देवकते, निलेश बाके, युवा नेते अंबादास घोडके, सिद्धाराम पुजारी, सुरेश चव्हाण, सुरेश बगले, दशरथ शिंदे, काशीनाथ बगले, बाबूशा खुने, चंद्रकांत अक्कळवाडी आदी उपस्थित होते.